नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे माझी फेवरेट आणि सर्वात जास्त आवडणारी भाजी म्हणजे ambadichi bhaji. मला खूप जास्त आवडते ही भाजी. तर आमच्याकडे घरीच लावलेली आहे. तर तिला मी काय केलं, खूप सारी होती यावेळेस, तर तिला स्वच्छपणे 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि नंतर कुकरमध्ये टाकायचे आणि त्यामध्ये एक ते 1.5 गडवा पाणी टाकलेलं आहे मी. आता तुम्ही सपोज जास्त नसेल तुमच्याकडे, कमी प्रमाणामध्ये असेल बाजारातून आणलेली, तर त्यानुसार पाणी टाकून हिला शिजवायला ठेवून द्यायचं कुकरमध्ये लावून कमीत कमी 20 ते 25 मिनटं. आज जोपर्यंत भाजी शिजते तर त्याआधीच मी काय केलं होतं, ज्वारी ही 15-20 मिनटाच्या आधी भिजायला ठेवली होती. भिजल्यानंतर पाणी काढून घ्यायचं व ज्वारी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून पाणी वगैरे काही न घालता दरदरशी अशी वाटून घ्यायची आहे. आता थोड्या वेळाने भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर भाजीची जे छोटे छोटे डेट असते ना, ते चेक करायचे की बरोबर शिजले की नाही शिजले. नसन शिजले ना तर आणखी तिला थोडंसं शिजवायला ठेवून द्यायचं. पण हे छानपैकी शिजलेलं आहे. तर मी याच्यामधलं कमीत कमी अर्धा गडवा पाणी म्हणजे 1 ते 2 गडवे ग्लास पाणी काढून घेतलं आणि नंतर बाकीचे थोडंफार पाणी त्याच्यामध्येच ठेवून दिलं आणि हिला छानपैकी असं गरम गरम असतानाच दार घोटणीने घोटून घ्यायचं आहे रईने. छानपैकी घोटून झाली बघा, अशा प्रकारे घोटून झालेली आहे, ना जास्त पातळ ना जास्त खूप घट्ट अशी. तर घोटल्यानंतर त्यामध्ये जी बारीक केलेली ज्वारी होती तीसुद्धा टाकली मी पूर्ण आणि लाल तिखट टाकायचं थोडंसं चवीनुसार, कमीत कमी 1 चम्मच टाकलं मी, थोडंसं हळद टाकले, चवीनुसार मीठ टाकायचं आणि नंतर काय करायचं, आणखी याला कुकरमध्ये लावून मिक्स करून झाल्यानंतर लो फ्लेमवर अगदी शिजवायला ठेवून द्यायचं 10 मिनटं. 10 मिनटानंतर बघू शकता अशा प्रकारे ही जी ज्वारी टाकली होती ती छानपैकी शिजलेली आहे, म्हणजे छानपैकी अशी मुरलेली आहे. गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची जेव्हा भाजी शिजवायला ठेवतो ना आपण त्यावेळेस. तर शिजल्यानंतर आपल्याला तडका लावायचा आहे भाजीसाठी. तर कढाईमध्ये तेल टाकायला मी थोडंसं आणि नंतर त्यामध्ये जिरं, मोहरी व थोडीशी हिंग टाकली, सोबतच मेथीचे दाणेसुद्धा टाकले, याच्याने छान वाटते खायला. आणि खूप सारं लसण टाकायचं, 10-12 कड्या मी चांगल्या बारीक करून अशा टाकल्या आणि नंतर छानपैकी याला परतवून घ्यायचं आणि कढीपत्ता टाकला तर आणखी भारी वाटते खायला भाजी. तर सोबतच कढीपत्ता आणि 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरलेले कांदेसुद्धा टाकायचे. तर ही छानपैकी मऊसर झाला कांदा की त्यानंतर आपल्याला लाल तिखट मिरच्या टाकायच्या आहे. सोबतच मी थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट टाकणं अगदी ऑप्शनल आहे. तर चांगल्या 5-7 लाल मिरच्यासुद्धा टाकायच्या यामध्ये. लाल मिरच्या नसेल ना तर हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता, पण तिखटचं प्रमाण मग कमी करायचं.
तर लाल मिरच्या टाकल्यानंतर मी यामध्ये अगदी काश्मीरी तिखट असते ना ते अगदी थोडंसंच टाकलं, थोडीशीच हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं. लक्षात घ्यायचं की अगोदर टाकलं होतं तिखट मीठ वगैरे, म्हणून ह्या वेळेस थोडंसं कमी टाकायचं. छानपैकी शिजल्यानंतर यामध्ये जी शिजलेली भाजी आहे ना ती टाकायची, मस्तपैकी मिक्स करायची, सोबतच कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि इकून इकडे ही गॅसची फ्लेम ही अगदी लो ठेवायची, खूप जास्त हाय नाही ठेवायची ना मीडियम पण नाही ठेवायची, कारण की लो फ्लेमवर थोडीशी शिजवायची आहे आपल्याला, कारण की ऑलमोस्ट हे शिजलेलीच आहे भाजी, फक्त हिला तडका लावायसाठी मी लो फ्लेमवरच ठेवली, जेणेकरून आणखी थोडीशी मस्त वाटेल खायला. यावर मस्त कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी शिजवून घेतली झाकून 1 ते 2 मिनटं आणि नंतर बघू शकता मस्तपैकी झालेली आहे. तर यावर मी थोडंसं आणखी कोथिंबीर टाकलं. तुम्ही भाकरीसोबत किंवा अशी पण खायला ना खूप मस्त वाटते बिना, मी अशी पण खाते आणि भाकरीसोबत पण खाते, पण आता भाकरी बनल्या नव्हत्या यावेळेस, तर पोळीसोबत पण खायला छान वाटते आणि खूप मस्त वाटते. कोणाला पण तुम्ही ही भाजी द्या बनवल्यानंतर किंवा स्वतः खा, खूप मस्त पोट भरून जेवण कराल अशी भाजी आहे. तर मी भाजी, कारल्याची भाजी आणि लाल मिरच्याचा ठेचा, वरण भात, पोळी वगैरे सर्व बनवून घेतलं होतं आधीच आणि नंतर भाजीचा तडका लावला होता शेवटी. तर अशा प्रकारे भाजी तयार झाली. कशी वाटली तुम्हाला आजची अंबाडीची भाजीची रेसिपी? आवडली असेल ना तर एकदा तरी अशा प्रकारे बनवून बघा. वेळ लागते भाजी बनवायला, पण खायला अतिशय भारी वाटते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर आवडली असेल ना रेसिपी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.